संजय सकाळी बोलण्याची सवय लागते बोलत असतात भारतीय जनता पक्षावर जनतेचा विश्वास आहे मतदाराचा विश्वास आहे जनमत भाजपाच्या आणि महायुक्तीच्या बाजूने आहेत आणि त्यामुळं साधारण नागरिकांना असं वाटतं की बाबा भाजपच्या कार्यकर्त्याला मत दिलं भाजपच्या उमेदवारांना कोण निवडून आला तर पुढचे पाच वर्ष डबल इंजिन सरकार महाराष्ट्राचं सरकार देशाचं सरकार हेच विकास करू शकतो त्यामुळे मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता बिनविरोध होत आहे अपेक्षा जनतेला आहे की हा कार्यकर्ता निवडून आल्यावर विकास करेल देवेंद्रजीच्या सरकार मोदीच्या सरकारकडनं विकासाचं जे काही मॉडेल आम्ही तयार केला त्यावर काम करेल म्हणून लोक आमच्या बाजूने आहेत लोक विड्रॉ करत आहेत भाजपाला समर्थन देताय अनोखोच करतायत हे काही दमदाटीनं होत नाही आजकाल दमदाटी चालत नाही आणि त्यामुळे हे सर्व हृदयातून मनातून केलेली ही कृती आहे आणि त्यातून मग आम्ही अनोपूत निवडून येतो आहे मला वाटतं मी तिथल्या जनतेचं तिथल्या उमेदवाराचं ज्या ज्या उमेदवाराला अनोपूत करण्याकरता ज्यांनी मदत केली सर्वांचा आभार मानतो पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्याला कोणी सांगितलं चर्चा काही लोक कार्यक्रमाला मला पूर्ण दौरा माहिती नाही पण मोदीजी कार्यक्रमाला कुठल्या तरी येणार आहे असा त्या ठिकाणी दौरा आहे पण मला असं वाटतं की अजून त्याचा डिटेल घ्यायचा आहे आणि मला वाटतं की मोदी जी वगैरे या प्रचाराच्या याच्यात अजून मी त्या ठिकाणी मला बघावं लागेल मिळून बघितलेलं नाही सर अमरावती आणि अकोलामध्ये हिंदुत्ववादी संघटना आणि काही निष्ठावंत कार्यकर्त्यांना दावलेलं आहे त्यामुळे

संस्कारमय कार्यकर्ता हा कधी अपक्ष लढण्याची भूमिका ठेवत नाही इंडिपेंडेंट लढण्याची भूमिका ठेवत नाही जिथे पक्ष आला ते समर्पणाची भावना ठेवतो हो आणि म्हणून समर्पित कार्यकर्ता कधीही बंडोखरी करत नाही समर्पित कार्यकर्ता हा पक्षाचा आदेश ऐकतो आणि पुढे जातो मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आदर्श कार्यकर्ता आहे ज्यांच्यामुळं आज हा पक्ष इतक्या उंचीवर पोहोचला आहे